समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या यूट्यूब शोमध्ये अश्लील टिप्पण्या केल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने मंगळवार 18 फेब्रुवारी 2025 रोजी युट्यूबर रणवीर अलाहबादिया यांना फटकारले. त्यांच्या वादग्रस्त टिप्पण्यांवर आधारित त्यांच्याविरुद्ध पुढील एफआयआर नोंदवता येणार नाही असे नमूद करून न्यायालयाने त्यांना अटकेपासून अंतरिम संरक्षण दिले. न्यायमूर्तींनी सामाजिक मूल्यांबद्दल चिंता व्यक्त केली आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य अपमानास्पद टिप्पण्यांचे समर्थन करत नाही यावर भर दिला. नेमकं सर्वोच्च न्यायालयाने रणवीर अलाहाबादियाला काय म्हणाले, जाणून घेऊयात यामागची INSIDE STORY. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत आहे. मंडळी, एका महत्त्वपूर्ण निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने अयोग्य सार्वजनिक भाषणाविरुद्ध, विशेषतः प्रभावशाली व्यक्तींकडून होणाऱ्या वादविवादांविरुद्ध कडक भूमिका घेतली आहे. सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन कोटीश्वर सिंह यांनी समय रैनाच्या लोकप्रिय यूट्यूब शोच्या एका भागात अलाहाबादिया यांनी केलेल्या पालकांशी लैंगिक संबंधबद्दलच्या वक्तव्याचा निषेध केला. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी टिप्पणी केली की या कार्यक्रमाद्वारे या व्यक्तीने इतरांच्या मनात काहीतरी घाणेरडेपणा पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा टिप्पण्यांमुळे सामाजिक मूल्यांना होणारे संभाव्य नुकसान मोठ्या पटीने होऊ शकते असं नमूद. ही व्यक्ती एक आदरणीय अधिकार असला तरी त्याचा गैरवापर अश्लीलतेचा प्रसार करण्यासाठी किंवा सांस्कृतिक नियमांचा अनादर करण्यासाठी केला जाऊ नये यावर न्यायालयाने भर दिला. अलाहाबादियाचे वकील अभिनव चंद्रचूड यांनी या टिप्पण्यांबद्दल स्वतःची नाराजी व्यक्त केली, परंतु त्यांच्यावर फौजदारी आरोप लावणे योग्य आहे का असा प्रश्न उपस्थित. न्यायालयाने अलाहाबादिया याला चालू असलेल्या तपासात पूर्ण सहकार्य करण्याचे निर्देश दिले आहे आणि परवानगीशिवाय तो देश सोडून जाऊ शकत नाही असंही नमूद केलं आहे. अलाहाबादिया यांच्या टिप्पण्यांमुळे तीव्र आणि व्यापक परिणाम झाला आहे, ज्यामुळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर संताप व्यक्त होत आहे आणि विविध राज्यांमध्ये कायदेशीर कारवाईला सुरुवातही झाली आहे. महाराष्ट्र आणि आसाममध्ये अश्लीलतेला प्रोत्साहन दिल्याबद्दल त्याच्या विरुद्ध आणि सांस्कृतिक नियमांचा अनादर केल्याबद्दल एफआयआर दाखल करण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालय या अनेक एफआयआर वर लक्ष केंद्रित करत आहे. त्याच्या टिप्पण्यांमधील तर्क आणि न्यायालयाने त्या स्वीकारल्या पाहिजेत का यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. सुनावणी दरम्यान अलाहाबादिया यांना त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर जीवे मारण्याच्या धमक्या मिळत असल्याचंही उघड. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी निदर्शनास आणून दिलं की अपशब्दाद्वारे प्रसिद्धी मिळवल्याने अशा धमक्या प्रसिद्धीसाठी देखील वापरल्या जाऊ शकतात. पूर्व परवानगीशिवाय भारत सोडू नये म्हणून न्यायालयाने अलाहाबादिया यांना त्याचा पासपोर्ट परत करण्याचे आदेश दिले आहेत. मंडळी, आपण हे मान्य करतो की अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा आपल्या संविधानात समाविष्ट केलेला मूलभूत अधिकार आहे. तथापि सार्वजनिक आदरयुक्त भाषण आणि सांस्कृतिक संवेदनशीलतेची जाणीव ठेवण्याची जबाबदारी या अधिकारासोबत येते. कौटुंबिक संबंधांना तुच्छ लेखणाऱ्या किंवा अश्लीलतेला प्रोत्साहन देणाऱ्या टिप्पण्यांमुळे सामाजिक मूल्यांचे ऱ्हास होऊ शकते आणि त्यांची टीकात्मक तपासणी केलीच पाहिजे. सर्जनशील स्वातंत्र्याचे रक्षण केलेच पाहिजे, परंतु एखाद्या निर्मितीमध्ये संस्कृतीची जबाबदारी जोपासणं देखील तितकंच महत्वाचं आहे. आजच्या डिजिटल लँडस्केपमध्ये स्वतंत्र भाषण आणि जबाबदार अभिव्यक्ती यांच्यातील संतुलन हा एक महत्वाचा चर्चेचा विषय आहे. मंडळी, सर्जनशील स्वातंत्र्य आणि सामाजिक जबाबदारी यांच्यातील रेषा कुठे काढावी हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.